नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. टाळ मृदुंगांचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्तिगीते यामुळे संपूर्ण इस्लामपूर शहर आज ज्ञानोबा तुकोबाच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघालं. निमित्त होतं सद्गुरू आश्रम शाळेच्या बालगोपाळ यांनी काढलेल्या दिंडी सोहळ्याचे. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे. शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच. हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशानं येथील सद्गुरू आश्रमशाळेत Ashadhi Ekadashiचे औचित्य साधून आज दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समता, बंधुभाव, शिस्त ही मूल्ये कायमस्वरूपी या दिंडीमुळे रुजली जातील अशा प्रतिक्रिया यावेळी पालक विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. माऊली माऊलीच्या गजराने संपूर्ण शालेय परिसर तसेच इस्लामपूर शहर दुमदुमून गेलं. विद्यार्थी तसेच शिक्षकांनी धारण केलेली वारकऱ्यांची वेशभूषा यावेळी लक्षवेधी ठरत होती.
आम- आज आमच्या सद्गुरू माध्यमिक प्राथमिक आश्रमशाळेमध्ये बाल दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी जल्लोषामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर सर्व नागरिकही मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये उपस्थित झाले होते. महाराष्ट्राची वारकरी परंपरा आमच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कृतीतून सादर केली आणि यातून त्यांच्या सांस्कृतिक वारशाची जोपासना केलेली दिसून आली.
आपल्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये आज मोठ्या उत्साहात मुलांच्या, त्याचबरोबर सर्व शिक्षक पालकांच्या मदतीनं एक मोठ्या उत्साहानं आज या ठिकाणी दिंडी सोहळा पार पडला. खूप खूप सर्वांचे अभिनंदन आणि सर्वांना आषाढी वारीच्या शुभेच्छा.